अरे वा वा वा, घ्या, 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 घ्या.
फोडा तोंड मोडकं फोडा.
काय ना?
गाड्या मागे घ्या.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. बाबा के सम्मान में, बाबा के सम्मान में,
रिपाई मैदान में. रिपाई मैदान में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो. जय असो.
बाबा के सम्मान में,
रिपाई मैदान में.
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 छत्रपति शिवाजी महाराज के सम्मान में,
रिपाई मैदान में.
शिवाजी महाराज के सम्मान में,
रिपाई मैदान में.
बाबा के सम्मान में,
रिपाई मैदान में.
बाबा के सम्मान में,
रिपाई मैदान में.
अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा और जब तक सूरज चांद रहेगा,
विजय असो. विजय असो. बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
टकलू हैवानचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे टकलू हैवानचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा भारतरत्न डॉक्टर साहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो.
नीम का पत्ता कड़वा है,
राहुल बडवा है.
राहुल बडवा है म्हणा. नीम का पत्ता कड़वा है,
राहुल बडवा है.
अध्यक्ष, अध्यक्ष मागे सारखा अध्यक्ष. ए, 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 बाजूला. अध्यक्ष. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राहुलचं करायचं काय?
करायचं काय?
या रावल्याचं करायचं काय? रावल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
विजय असो! विजय
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
अरे या रावल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
बाबा के सम्मान में, बाबा के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
रिपाई मैदान में. रिपाई मैदान में.
आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करण्याचा कळसच या राहुल सोलापूरकरनं गाठलेला आहे. या मनुवादी संस्कृतीने राहुल सोलापूरसारखा एक जिराफ पाळल्यासारखा आम्हाला वाटायला लागले आणि तो माणूस आहे का नाही कुणास ठाऊक, प्राणी असल्यासारखी त्याची हीन अशी बोलण्याची वागणूक सुरू झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलून त्याचं मन भरलं नव्हतं ना नव्हतं, तोपर्यंत त्यांनी आमच्या दलितांचं आणि आमच्या बहुजन वर्गाचं सर्वांचं हृदयस्थानी असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल त्यांनी बेताल वक्तव्य केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एकेरी वक्तव्य बोलणारा या नालायकाची रिपब्लिकन कार्यकर्ते जीभ हसल्याशिवाय राहणार नाहीत. जिथं आज आम्ही फक्त पुतळा जाळला आहे, पण येणाऱ्या काळामध्ये तो दिसल तिथं त्याचा कानपाड फोडल्याशिवाय आम्ही आमचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत. कारण बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आमचा ध्येय सजलेला आहे, नटलेला आहे आणि बाबासाहेबांचा अवमान आमची मायमाऊली तसेच युवक वर्ग कदापि खपवून घेणार नाही. आणि आम्ही राहुल सोलापूरकरला सांगतो आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या प्रशासनाला मी सांगतो की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करतो आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बोलतो, अशा माणसाला तुम्ही पाठीशी घालत आहे. आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन देणार आहे की संबंधितावर गुन्हे दाखल करा. आता तर त्यांच्यावर गुन्हे नाही दाखल झाले तर आम्हाला आमच्या पद्धतीनं गुन्हे दाखल कर, आम्हाला त्याच्यावरती हात उचलावं लागतील आणि मग आमच्यावरती झाल्या मारामाऱ्या तरी चालतील. कायदा हातात घेतला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी बेहतर, परंतु अशा बांडगुळाची आम्ही जीभ हसडू आणि त्याचं टकलं खरोखरच फोडल्याशिवाय आमची महिला आघाडी, युवक आघाडी, मुस्लिम बांधव आमचे स्वस्थ बसणार नाहीत. आम्हाला जे काही मिळतंय ते फुले शाहू आंबेडकर आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आम्हाला हे स्वराज्य आणि स्वातंत्र्य मिळालं आहे. आणि हे कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असेल आणि यांच्याबद्दल कोणी गरळ ओकत असेल त्यांचं कानपडीत फोडणार म्हणजे फोडणार.
मला असं वाटतं की सगळं ठरवून चाललेलं आहे. शिवाजी महाराजांबद्दल बोलणं, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, जे थोर व्यक्ती आहे फक्त त्यांच्यावरच बोलणं, हे सगळं ठरवून चाललंय.
हा जो राहुल सोलापूरकर नावाचा जो RSSचा हा किडा आहे आणि ह्या RSSच्या किड्याच्या माध्यमातून त्याचे फोटो व्हायरल झाले तर मोहन भागवतांची शक्ती आहेत, दुसऱ्यांची शक्ती आहेत. जाणीवपूर्वक हे आमच्या महापुरुषांची विटंबना करून आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करून दोन समाजामध्ये भांडणं लावण्याचं कटकारस्थान आहे. पण आम्ही सर्व समाज आम्हाला आता हुशार झालेला आहे, शहाणा झालेला आहे. आम्ही आमच्यातल्या आमच्यात भांडत बसणार नाही. आता आम्ही आमचा शत्रू ओळखलेला आहे आणि त्यामुळं शत्रूचं कानपाड फोडायचं एवढं मात्र निश्चित आहे.